नमस्कार, स्वागत आहे तुमचं Aamhi Satarkar किचनमध्ये. आज आपण बनवूया कच्च्या टोमॅटोची चटणी. फार छान चवीची ही चटणी होते किंवा फार छान चवीचं हे भरीत होतं. फार सुंदर अशी ही ही कच्च्या टोमॅटोची रेसिपी आहे. व्हिडिओ स्किप न करता पहा. इथं आपण कच्चे टोमॅटो घेतलेले आहेत आणि हे टोमॅटो शेतातले अगदी ताजे ताजे टोमॅटो मिळालेत. गावरान असे टोमॅटो हे आपण घेतलेले आहेत. स्वच्छ धुवायचे आणि याच्या फोडी करून घ्यायच्या आहेत. अशा प्रकारे आपल्याला टोमॅटोच्या फोडी करून घ्यायच्या. टोमॅटो स्वच्छ धुवा, त्याचे देठ काढून घ्या आणि अशा फोडी करून घ्या. अगदी वेगळी रेसिपी आहे, तुम्ही स्टेप बाय स्टेप पाहत राहा. अर्धाचा अर्धा पळी मी तेल घेतलेलं आहे आणि अर्धा पळी तेलावरती हे टोमॅटो आपल्याला मऊसर शिजवून घ्यायचे आहेत. इथं चार ते पाच मी हिरव्या मिरच्या तुकडे करून घेतले. त्याचबरोबर एक छोटी वाटी भाजलेले शेंगदाणे आणि पंधरा ते वीस लसूण पाकळ्या घेतलेल्या आहेत. हिरवी मिरची आणि लसणाचा स्वाद या चटणीला एवढा सुंदर येतो की फार छान चवीची ही चटणी होते किंवा हे भरीत होतं. आता हे सगळं आपल्याला तेलामध्ये छान असं परतून घ्यायचं. अर्धा चमचा जिरं घेऊया आणि एक पाच मिनिटासाठी आपल्याला याच्यावरती झाकण ठेवायचं आहे. पूर्णपणे हे सगळे मसाले आणि हे टोमॅटो आपल्याला छा मऊसर असे करून घ्यायचे आहेत. पहा, इथं एक दोन ते तीन मिनिटासाठी सगळे मसाले एकसारखे परतून घ्या आणि लसणाची चव आणि त्याचबरोबर हिरव्या मिरचीचा झणझणीतपणा यात भरीत जे आपण बनवतोय याला फार छान टेस्ट येते याची. झाकण ठेवलेलं आहे, एक पाच मिनिट झालेत. पुन्हा एकदा आपण एकसारखं हे परतून घेऊया. म्हणजे काय होतं, हे टोमॅटो सगळ्या बाजूने व्यवस्थित शिजले जातात. टोमॅटो जास्ती शिजवून घ्यायचे नाही आहेत, जास्ती मऊ करू नका किंवा कच्चेही ठेवू नका. असे थोडेसे टोमॅटो मऊसर झाले की आपल्याला काढून घ्यायचे आहेत. पुन्हा एकदा झाकण ठेवूया. टोमॅटो मला थोडे कच्चेच वाटत आहेत, मग झाकण ठेवू आणि थोडा एक पाच मिनिट आणखी पा एक दोन ते तीन मिनटं आपल्याला वाट पाहायची आहे. गॅस बारीक ठेवायचा आणि दोन ते तीन मिनटासाठी हे झाकण ठेवायचं. आता झाकण काढून घ्यायचं आणि पाहूया आपले टोमॅटो झालेले आहेत का व्यवस्थित. एक दोन ते तीन मिनिट झाले म्हणजे सगळे मिळून एक पाच ते सहा मिनिटासाठी आपल्याला हे सगळे टोमॅटो छान असे गॅसवरती आपल्याला बारीक मऊसर करून घ्यायचे आहेत. पहा, इथं टोमॅटोचा कलरही बदललेला आहे आणि टोमॅटो बऱ्यापैकी मऊ झालेले आहेत. आता गॅस बंद करूया आणि हे टोमॅटो आपल्याला मिक्सरच्या भांड्यामध्ये घ्यायचे आहेत. मिक्सरच्या भांड्यामध्ये घ्या किंवा तुमच्याकडे जर दगडी खलबत्ता असेल तर खलबत्त्यामध्ये हे टोमॅटो बारीक करून घ्या. टोमॅटो आणि त्याचबरोबर हे बाकी सगळे जे आपण मसाले घेतलेले आहेत, शेंगदाणे आहेत, हिरवी मिरची आहे, त्याचबरोबर लसूण पाकळ्या आहेत, याचा स्वाद या भरिताला किंवा या चटणीला अप्रतिम चवीची ही हे हा पदार्थ होतो. आता हे आपण मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घेऊया आणि पल्स मोडवरती आपल्याला हे फिरवून घ्यायचं आहे. पहा इथं मिक्सरचं भांडं घेतलं मी आणि त्याच्यामध्ये हे टोमॅटो मी काढून घेते. टोमॅटो आणि सगळे मसाले आपल्याला एक दोन ते तीन सेकंदासाठी आपल्याला फिरवून घ्यायचे आहेत. आणि हे मसाले जेव्हा मिक्स आपल्या ह्या टोमॅटोमध्ये बारीक होतात त्यावेळेस छानच चवीची ही चटणी होते. अगदी पल्स मोडवरती आपल्याला फिरवून घ्यायचं आहे. मिक्सर जास्ती फिरवू नका, जास्ती जर फिरवला तर त्याची पेस्ट होईल आणि पेस्ट झाली तर ही भाजी चवीला अजिबात चांगली होत नाही. म्हणून काय करायचं, अगदी दो दोन ते तीन सेकंदासाठी हे आपल्याला फिरवून घ्यायचं आहे आणि पूर्णपणे असं जाडसर दरदरीत आपल्याला ह्याचं वाटण करून घ्यायचं आहे. पहा इथं छान असा हा शेंगदाण्याची चव, त्याचबरोबर लसूण मिरचीची चव. आलं अजिबात घालू नका ह्याला, आलं घातलं तर ह्याची चव पूर्णपणे बिघडते. फक्त लसूण मिरची आणि शेंगदाण्यावरती आपल्याला ही भरीत किंवा हे चटणी करून घ्यायची आहे. आता बाउलमध्ये हे सगळं आपण काढून घेऊया. पाव किलो टोमॅटोची आज इथं आपण चटणी बनवत आहोत. अगदी अप्रतिम चवीची ही चटणी होते. हिरव्या टोमॅटोचा तर आपण असा वापर भाज्यांमध्ये करत नाही, पण कधी तुम्हाला जर हिरवे कच्चे टोमॅटो मिळाले तर त्याचा अशा प्रकारे भरीत किंवा चटणी करून पहा. प्रवासाला तुम्ही जाणार असाल तर बिना कांद्याची ही चटणी जर तुम्ही नेली तर एक ते दोन दिवस छान टिकते. पहा इथे अजिबातसुद्धा पाण्याचा वापर न करता आपल्याला हा पदार्थ बनवायचा आहे. आता ह्या बाउलमध्ये आपण हे पूर्णपणे काढून घेतलेलं आहे. मी सांगितल्याप्रमाणे मिक्सर जास्ती फिरवू नका, अगदी एक दोन ते तीन सेकंद फिरवून हे जाडसर वाटण करून घ्यायचं. आता एक पळी तेल घेतलेलं आहे मी कढईमध्ये आणि त्याच्यावरती आपण फोडणी करूया. सुरुवातीला जिरं घ्यायचं आपल्याला, एक चमचाभर जिरं घ्या, कारण अर्धा चमचा जिरं आपण टोमॅटोमध्ये घेतलं होतं तर इथं जिऱ्याचं प्रमाण थोडंसं कमी ठेवा. अगदी छोटा चमचा जो मसाल्याच्या डब्यामध्ये असतो तो छोटा चमचा जिरं घ्यायचं, त्याचबरोबर तो अर्धा चमचा तोच चमचा अर्धा चमचा हिंग घेऊया. एक चमचा आपल्याला हळद घ्यायची आहे, एक चमचा छोटा चमचा मोहरी घ्यायची आणि छान असं हे खमंग हा जो मसाला आहे हा छान परतून घ्यायचा आहे आपल्याला. आता इथं आपण मिक्सरला जे वाटण करून घेतलं आहे टोमॅटोचं, तर इथं जेव्हा आपण फोडणी करतो तर ती जास्ती फोडणी जास्त वेळ गॅसवर न ठेवता अगदी चार ते पाच मिनिटासाठी परतून घेऊन आपल्याला साईडला काढून घ्यायची आहे. पहा इथं हे जिरे आणि मोहरी छान तडतडली की आपण कांदा फोडणीला टाकूया. एक मीडियम साईजचा कांदा मी इथं घेतलेला आहे आणि कांदा छान असा लालसर परतेपर्यंत आपल्याला लालसर परतून घ्यायचा आहे. पहा इथं जर तुम्ही प्रवासाला ही चटणी नेणार असाल तर कांद्याचा वापर अजिबात करू नका. पहा इथं हळद घेतली मी छोटा चमचा आणि त्याचबरोबर आता चिरलेला बारीक चिरलेला कांदा घ्यायचा आहे. मीडियम साईजचा एक कांदा बारीक चिरून घेतला आहे मी आणि ह्या कांदा छान लाल होईपर्यंत आपल्याला परतून घ्यायचा.
लाल टोमॅटोची तर पिकलेल्या टोमॅटोची तर भाजी वगैरे आपण नेहमी करतो, अगदी प्रत्येक वरणाला किंवा आमटीला त्या टोमॅटोचा वापर करतो. पण कच्चे टोमॅटो कमीत कमी खाल्ले जातात आणि त्याचा भाजीसाठी कमीत कमी वापर होतो. तर तुम्ही जर कच्चे टोमॅटो तुम्हाला मिळाले तर कच्च्या टोमॅटोची अशा प्रकारे तुम्ही रेसिपी करून पहा. छानच चवीची रेसिपी होते, अगदी घरामध्ये लहानांपासून मोठ्यांपर्यंत सगळेच आवडीने खातील. मऊ लुसलुशीत असं हे भरीत होतं, अगदी वयोवृद्ध लोकंसुद्धा याचा स्वाद आवडीने घेऊ शकतात. इथं हिरवी मिरची जर तुम्हाला चालत नसेल तर तुम्ही लाल मिरची पावडरचा इथं वापर करू शकता. आता तो कांदा छान आपला भाजून झालेला आहे. लालसर कांदा भाजत आला की आपण हे जे टोमॅटो वाटून घेतलेले आहेत ते टोमॅटो घेऊया. तुम्ही पाहू शकत असाल अजिबातसुद्धा मी पेस्ट केलेली नाही आहे टोमॅटोची, जाडसर हे टोमॅटो मी मिक्सरला लावून घेतलेत. मी सांगितल्याप्रमाणे जर खलबत्ता असेल तर खलबत्त्यामध्ये हे टोमॅटो छान असे जाडसर तुम्ही कुटून घ्या. छान चवीचं हे भरीत किंवा छान चवीची ही चटणी होते. पहा इथं आता हे कांद्यामध्ये सगळं आपल्याला मिक्स करून घ्यायचं. चवीनुसार आता याच्यामध्ये मीठ घ्यायचं आहे आपल्याला. त्याचबरोबर अर्धा चमचा साखर घेऊया. साखर ऑप्शनल आहे, साखरेच्या ऐवजी तुम्ही गुळाचा वापर करू शकता. टोमॅटो थोडेसे चवीला आंबट तुरट असतात तर साखर किंवा गूळ घेतली तर आपली चव इथं बॅलन्स होते. तर हे पहा चवीनुसार मीठ घेतलं मी, अर्धा चमचा साखर घेऊया आणि छान असं हे सगळं आपल्याला पुन्हा एकदा मिक्स करायचं आहे. आणि खरंच ही रेसिपी जर तुम्हाला टोमॅटो मिळाले, कच्चे टोमॅटो अगदी मला शेतातून मी आणले आहेत, पण असे जर मिळाले तुम्हाला तर तुम्ही एकदा ही रेसिपी ट्राय करा. चपाती, भाकरी, बाजरीची भाकरी, ज्वारीची भाकरी, चपाती किंवा अगदी वरण भाताबरोबर तोंडी लावण्यासाठी ह्या चटणीचा फार छान स्वाद येतो. दोन चमचे मी शेंगदाण्याचा कूट घेतलेला आहे, भाजलेल्या शेंगदाण्याचा कूट घेतला आहे. इथं मी भाजलेले शेंगदाणे टोमॅटोबरोबर आपण सुरुवातीला घेतलेले होते, पण मला इथं शेंगदाण्याचा कूट फार आवडतो म्हणून मी दोन चमचे शेंगदाण्याचा कूट घेतलेला आहे. शेंगदाण्याचा कूट ऑप्शनल आहे, तुम्हाला आवडत असेल तर दोन चमचे घ्या, नसेल आवडत तरी आपण भाजलेले शेंगदाणे ऑलरेडी घातलेले आहेत त्याच्यामुळे नाही कूट घेतला तरी चालेल. शेंगदाणे चालत नसतील तर या ठिकाणी तुम्ही पांढऱ्या तिळांचा वापर करू शकता. पांढरे तीळ छान भाजून घ्यायचे, त्याची पेस्ट करायची आणि ती वापरायची, किंवा पांढरे तीळ भाजलेले तुम्ही या भरितामध्ये या त्याचाही वापर करू शकता. आणि अशा प्रकारे छान असं हे भरीत आपलं तयार झालं आहे. अर्धा चमचा मी गरम मसाला घेतलेला आहे. गरम मसाल्याने छान चव येते याला. हे पहा, गरम मसालाही ऑप्शनल आहे. तुम्हाला जर फक्त हिरव्या मिरचीचा स्वाद हवा असेल याला तर फक्त हिरवी मिरची आणि लसूणामध्ये हे भरीत तुम्ही करू शकता. मी थोडासा अर्धा चमचा गरम मसाला घेतलेला आहे. आणि अशा प्रकारे आपलं चमचमीत झणझणीत असं कच्च्या टोमॅटोचं भरीत तयार आहे. वांग्याचं भरीत तर आपण नेहमीच करतो, पण एकदा असं कच्च्या टोमॅटोचं किंवा हिरव्या टोमॅटोचं भरीत तुम्ही करून पहा. छान चवीचं हे होतं. काहीतरी वेगळी रेसिपी म्हणून खाल्ली जाते, पण इतकी सुंदर चवीला लागते, तुम्ही करून पहा. झणझणीत चमचमीत असं हे हिरव्या टोमॅटोचं भरीत किंवा हिरव्या टोमॅटोची चटणी तयार आहे. अगदी भाजी सॉरी बाजरीची भाकरी, ज्वारीची भाकरी, चपातीबरोबर याचा स्वाद घ्या. करून पहा, खाऊन पहा. रेसिपी आवडल्यास लाईक करा, चॅनल शेअर करा, सबस्क्राईब करा. असाच प्रतिसाद देत राहा. धन्यवाद मंडळी.